भिवंडी तालुक्यातील धामणगाव गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गेली अनेक वर्षापासून धामणगावातील ग्रामस्थ यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. भजन, कीर्तन, प्रवचन, पालखी सोहळा, त्यासोबतच काल्याचं कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये धामणगावामध्ये पार पडले. संपूर्ण धामणगाव परिसरातील वारकरी संप्रदाय या सप्ताह सोहळ्यानिमित्त उपस्थित झाले होते. अनेक वारकरी भक्तांनी या सप्ताह सोहळ्यामध्ये आपला आनंद द्विगुणित केला. गावातील ग्रामस्थांच्या वतीने उत्तम अशी व्यवस्था सर्व वारकरी भक्तांची करण्यात आली होती. यावेळी या सप्ताह सोहळ्यानिमित्त काही मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
हा 19वा वर्ष आहे. भाषाप्रभू जगन्नाथ महाराज पाटील यांच्या मार्गदर्शन सुरू असलेला अखंड हरिनाम उत्सव श्री क्षेत्र धामणगाव जवळजवळ आम्हाला 19 वर्ष झाली आणि सर्व गावकऱ्यांचा आम्हाला याच्याबद्दल मदत होते, किंबहुना प्रत्येक गोष्ट सहकार्याने होते आणि प्रत्येक क्षेत्रातली माणसं असतात. दुसरी गोष्ट अशी की राजकीय असू दे किंबहुना पारमार्थिक असू दे, सर्व राजकीय पक्ष एकत्र येतात आणि आमच्या गावातला हा सोहळा म्हणजे दिवाळी दसरा आमच्यासाठी आहे. आणि तर त्याच पद्धतीने पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, मृदुंगाचार्य असतील, टालकरी असतील, मालकरी असतील, सर्वच यांची उपस्थिती या कार्यक्रमात होते आणि भव्य दिव्य असा हा आमचा सोहळा होत असतो. सहभाग होतो आणि साथ पण मिळालेली आहे. वित्त पैशाची गोष्ट असू द्या, अन्नाची गोष्ट असू द्या, किंबहुना श्रमदानाची गोष्ट असू द्या, तिन्ही बाजूनी गाववाल्यांचा असा आम्हाला सहकार्य होत असतो. तर 100%च बोलावं लागेल आम्हाला. घरात कोणीच थांबत नाही. पालखी असू दे किंबहुना कीर्तन असू द्या, सर्व ग्रामस्थांची उपस्थिती असते 100%.
आमच्या हा धामणगावातील अखंड हरिनाम उत्सव 2025 आज या उत्सवाचं येथे सांगता होत आहे. या उत्सवाला 19 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आमच्या परिसरातील भिवंडी तालुक्याचं जे वैभव आहे, भाषाप्रभू जगन्नाथ महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनाने हा उत्सव आमच्या या गावात सुरू झाला आणि त्यामुळे गावात आमूलाग्र बदल झाले. देव देश धर्मासाठी सर्व तरुण मंडळी असू द्या, आमची वारकरी मंडळी असू द्या, हे नेहमीच या उत्सवासाठी खूप तन मन धनाने कार्य करत असते. आणि हा उत्सव कालच्या दिंडी सोहळ्याला तर कमीत कमी 2,000 ते 2,500 लोक होती आणि भंडाऱ्याला देखील तेवढीच लोक उपस्थित होती. तसेच आता काल्याचं कीर्तन झालं, त्यानंतर देखील महाप्रसादासाठी कमीत कमी 1000 लोक आज येथे उपस्थित झालेली आहेत. आणि आमची एकच इच्छा आहे की या गावात या उत्सवामुळे चांगली एकी असू द्या, सामाजिक सलोखा चांगल्या प्रकारे राहिला पाहिजे, हीच आमची या उत्सवातून अपेक्षा आहे. कीर्तनासाठी आणि या उत्सवासाठी आपले लाडके आमदार शांतारामजी मोरे साहेब, पंडित पाटील साहेब तसेच इतर राजकीय मंडळी उपस्थित राहिले. त्यांनी देखील महाप्रसादाचा लाभ घेतला आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्व वारकरी बंधूंचे आणि सर्व जनतेचे आभार मानतो. धन्यवाद.